ते मी संजय कुमार श्रीमंतराव भोसले, राहणार सरकोली. मी साखर संचालक या पदावरून सेवानिवृत्त झालेलो आहे आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षामार्फत उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझ्या प्रशासकीय अनुभवाचा वापर या विधानसभा मतदारसंघासाठी करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. यापूर्वी शेतकऱ्यांसाठी केलेलं जे प्रशासनामधलं काम आहे त्यातलं एक उदाहरण फक्त मी देतो की दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस मी पुणे जिल्हा शि पुणे जिल्हा सहकारी बँकेकडे, मध्यवर्ती सहकारी बँकेकडे सी ओ म्हणून कामकाज करत होतो.
आवाज कमी करा मग.
त्यावेळेस संपूर्ण एकशे आठ सहकारी बँकांच्या, जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये स्पेशल लीव्ह पिटिशन केलं.
आवाज कमी करा की मग जरा.
त्यामुळे त्या स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने सहभाग एकटा एकानेच केलेला असल्यामुळे, परंतु आम्ही संपूर्ण देशातल्या एकशे आठ जिल्हा मध्यवर्ती बँकांकडे जे चव्वेचाळीस हजार कोटी रुपये पडून राहिलेले होते, जे रिझर्व्ह बँक स्वीकारायला तयार नव्हतं, त्यावेळेस संपूर्ण भारतातल्या एकशे आठ बँकांच्या वतीने मी केलेल्या प्रयत्नानंतर चव्वेचाळीस हजार कोटी रुपये रिझर्व्ह बँकेला परत घ्यावे लागले. हेच काम मला याच पद्धतीने भगीरथ भालके यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचं तिकीट मिळालं तर त्यांच्याबरोबर मी उप त्यांच्याबरोबर प्रचार त्यांचा प्रचार करेन.